नमस्कार. magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत सध्या व्हेंडर selection थांबवलेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या कमेंट काय होत्या की आम्ही व्हेंडर निवडलेला आहे, मग आम्हाला सोलर भेटणार का? कारण व्हेंडर selection थांबवलेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना तर त्या ठिकाणी सोलर भेटणार नाही, परंतु आम्ही व्हेंडर selection करून खूप दिवस झाले, दोन महिने झालेले असतील आणि आम्हाला आता सोलर भेटेल का, अशा त्यांच्या कमेंट होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात आपण, जर तुम्ही व्हेंडर selection केलेलं असेल तर तुम्हाला सोलर कधी भेटणार आहे आणि जर तुम्ही व्हेंडर selection करायचं राहिलं असेल तर त्या ठिकाणी व्हेंडर कंपन्या कधी ॲड होणार आहेत, हे दोन मुद्दे आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, असंच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. तर magel tyala saur कृषी पंप योजनेअंतर्गत आतापर्यंत भरपूर सारे अर्ज हे त्या ठिकाणी भरले गेले आणि त्या ठिकाणी भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना फॉर्म देखील सबमिट करून त्यांच्या अर्जाची व्यवस्थितरित्या छाननी करून त्यांना इन्स्टॉलेशन देखील इन्स्टॉलेशन पण कंप्लीट झालेलं आहे. परंतु आता व्हेंडर selection करते वेळेस त्या ठिकाणी व्हेंडर दिसत नाहीयेत, कारण व्हेंडरच्या लिस्ट त्या ठिकाणी एक पण दिसत नाहीये. पहिल्यांदा तरी चौदा पंधरा दिसायच्या, आता दिसत नाहीयेत. तर त्या जवळपास आता थोडा टाइम लागणार आहे, महिना ते दीड महिना त्या ठिकाणी लागू देखील शकतो व्हेंडर येण्यासाठी. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला देखील लवकरात लवकर भेटेल सोलर. आणि काही शेतकऱ्यांच्या कमेंट होते की आम्ही व्हेंडर selection करून दोन तीन महिने झालेले, मग आम्ही पण महिना दोन महिने आम्हाला वेट करावं लागेल का? तर तुम्हाला वेट करण्याची काही गरज नाहीये, कारण तुमचं व्हेंडर selection वगैरे झालेलं आहे आणि व्हेंडर selection झाल्यामुळे त्या ठिकाणी जेवढ्या कंपन्या असतील त्यांनी तुमचं त्या ठिकाणी मटेरियल देखील बनवाय वगैरे चालू केले, वर्क ऑर्डर निघालेले असतात. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला देखील आठ ते पंधरा दिवसाच्या आत किंवा एक महिना देखील लागू शकतो सोलर भेटेल. परंतु जे शेतकऱ्यांनी व्हेंडर selection केलं नाही त्यांना दीड महिन्यानंतर जर तुम्ही व्हेंडर selection केलं तिथून पुढे एक दीड महिना लागू शकतो सोलर यायला, दोन तीन महिने तरी साधारणपणे लागणारच तुम्हाला सोलर येण्यासाठी. परंतु ज्यांनी कोणी व्हेंडर selection केलेलं आहे त्यांनी निश्चिंत राहा, तुम्हाला काही आता वेळ काय जास्त द्यायची गरज नाही आहे, कारण तुमचं देखील त्या ठिकाणी आता व्हेंडर selection झालं म्हणल्यानंतर तुमचं देखील मटेरियल येईल. तुम्हाला एक फोन येतो, फोन आल्यानंतर तुम्हाला ती माहिती विचारतील थोडी, किंवा तुमचं गाव पत्ता वगैरे विचारतील, तुमचं विहिरीचं आहे का बोरवेलचं आहे ते विचारल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी ते मटेरियल निघेल. मटेरियल निघाल्यापासून सात ते आठ दिवसामध्ये तुमच्या शेतामध्ये येईल आणि शेतामध्ये आल्यानंतर तुम्हाला एक चार ते पाच दिवसामध्ये ते इन्स्टॉलेशन वगैरे कंप्लीट करून देतील, इन्शुरन्स वगैरे त्या सोलरचं तुम्हाला चालू करून देतील आणि तिथून पुढे पाच वर्षाची त्या ठिकाणी गॅरंटी वॉरंटी देखील त्या कंपनीकडे असते, ज्या कंपनीचं तुम्ही त्या ठिकाणी सोलर हे बसवलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे तुमचं देखील जर व्हेंडर selection झालं असेल तर त्या ठिकाणी तुमचं लवकरात लवकर येईल आणि जर व्हेंडर selection नसेल झालं तर वेळ द्या, कारण वेळ दिल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी ते भेटणार आहे. जर व्हेंडर selection झालं असेल निश्चिंत राहा, तुम्हाला एक लई झालं महिना लागेल, आठ पंधरा दिवसाचा एस्टिमेट टाईम सांगतात ते, परंतु एक महिना पकडून चलत चाललं तरी महिन्याच्या आत तुम्हाला सोलर त्या ठिकाणी भेटू शकतं. आणि जर तुमचं व्हेंडर selection झालं असेल, लवकर मटेरियल जर तुमचं आलेलं असेल तर आठ दिवसाच्या आत देखील सोलर बसण्यास त्या ठिकाणी काही हरकत नाहीये. म्हणून जर तुम्ही देखील व्हेंडर selection केलं नसेल तर थोडा वेळ द्या करण्यासाठी, आणि जर केलं असेल तर निश्चिंत राहा. जर या, या व्यतिरिक्त काही कमेंट असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याविषयी आपण उत्तर देण्याचा देखील प्रयत्न करूया. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.